पुणे जिल्ह्याच्या जुन्नर तालुक्यातील ओतूर परिसरामध्ये सध्या चालत्या वाहनावरती झडप घालणाऱ्या बिबट्याची दहशत आहे. या ठिकाणी आपण पाहू शकताय, हेच ते ठिकाण आहे. या ठिकाणी गेल्या दोन तीन दिवसामध्ये बिबट्याने दोन वेळा जे आहे हे अ, चालत्या गाड्यावरती अ, हल्ला करण्याचा प्रयत्न केला आहे, झडप घालण्याचा प्रयत्न केला आहे. खरं तर हा जो नगर कल्याण महामार्ग आहे, या महामार्गाच्या अ, कडेला बिबट्या जो आहे हा दबा धरून बसतो आणि या भागातून ज्या गाड्या येतात या गाड्यांवरती हा बिबट्या जो आहे हा अ, झडप घालण्याचा प्रयत्न करतोय, हल्ला कर- करण्याचा प्रयत्न करतोय. त्यामुळे ह्या भागामध्ये अ, बिबट्याची दहशत वाढली आहे. विशेषतः वाहन चालक आहेत, मोटरसायकल चालक आहेत, त्यामध्ये या बिबट्याची मोठी दहशत आहे. आपल्यासोबत या भागातील काही ग्रामस्थ आहेत. अ, काय सांगाल, खरं तर या भागात बिबट्या जो आहे हा वाहनांवरती आता हल्ला करतोय?
सर, मुळात बिबट्या दिवसाढवळ्या वाहनांवर हल्ला करून जखमी करतोय. लोक जी पुणे नगर हायवेने जे ट्रॅव्हलिंग करतात त्या लोकांना सुद्धा कल्पना नसते का बिबट्या कुठून येईल आणि कुठे हल्ला करेल. आताच कालची दोन दिवसा कालची रात्रीची घटना अशी होती की त्यामध्ये दोन जण, एक जण जखमी झाला आणि त्याच बिबट्याने रात्री पुन्हा पुन्हा साडेदहा वाजता त्यांनी चार पाच गाड्यांचा फॉलोअप केला आणि त्यामध्ये त्याने परत दोन तीन गाड्यांचा दोन तीन गाड्यांचा हल्ल्याचा प्रयत्न केला, पण सुदैवाने ते दोन्ही गाडीवाले त्यातून निघून गेले. दिवसा रात्री जर असं होत असलं तर लोकांचा प्रवास करणं घाई अति प्र प्रॉब्लेममध्ये राहील आणि लोक प्र त्याचं प्राणाची हानी होईल. आणि क्लासवरून जाणारी लहान मुलं, पालक लहान मुलांना शाळेतून क्लासवरून घेऊन जातात, त्यावेळेला सुद्धा जर असे हमले झाले तर मग बिबट्याची दहशत इतकी भयानक आहे की त्यातून खूप प्रॉब्लेम क्रिएट होतील. तर माझी अशी इच्छा आहे की शासनाने याबाबतीत लवकरात लवकर पिंजरे लावावेत, त्याचा बंदोबस्त करावा बिबट्यांचा, जेणेकरून मनी मनुष्य हानी होऊ नये याची काळजी घ्यावी.
अ, खरं तर या भागामध्ये अ, रोजच बिबट्या वाहनांवरती हल्ला करतोय, झडप घालतोय, काय परिस्थिती?
परिस्थिती भयानक झालेली आहे. खरं तर आता परवा इथं हल्ला झालेला आहे, परंतु आता जे म्हणजे हल्ले करणारे जे बिबटे त्या भागामध्ये तात्काळ पिंजरा लावण्यात आला पाहिजे. परंतु आता त्यांचं असं म्हणणं आलं की पिंजरा शिल्लक नाही, असं म्हणून चालेल का? तर आज समजा एखाद्या माणसाने एखाद्या माणसावरती हल्ला केला असता तर ते म्हणतील का आमच्याकडे जागा नाही कायद्याला ठेवायला, असं नाही ना म्हणू शकत. तर त्या आमच्या असे म्हणणे की ज्या ठिकाणी हल्ले होतात तो बिबट्या परत पुन्हा हल्ला करणारच, म्हणून तात्काळ तिथं पिंजरा लावणं गरजेचं आहे. उद्या कोणाचा बळी गेल्यानंतर मग नंतर आंदोलन करायचं, हे करायचं, ते करायचं, त्याच्यापेक्षा आत्ताच काहीतरी त्याच्या उपाययोजना केली पाहिजे. कारण लहान मुलांना म- मगाशी सांगितलं, लहान मुलं जी आहेत ते क्लास सुटल्यावर आता अंधार लवकर पडतो, दिवस सध्या छोटा आहे, तर मग क्लासला कला क्लासवरून घरी जाताना त्यांना पालकांच्या मनामध्ये एक भीती निर्माण झालेली की माझा मुलगा मुलगी शाळेतून व्यवस्थित घरी येईल का नाही. आता प्रत्येकाकडे गाडी नाही आणायला, प- प- मुलांना सायकलवरती बऱ्या प्रमाणात जातात, तर ती एक भीतीचं वातावरण या ठिकाणी निर्माण झाले. आता हवेवरती असं झाले, वाड्या वस्त्यांमध्ये तर भयानक परिस्थिती निर्माण झालेली आहे. याच्यावरती तात्काळ उपाययोजना करून काही ना काही मार्ग काढण्यात यावा.
खरं तर बिबट्याच्या हल्ल्यावरती तात्काळ उपाययोजना कराव्यात अशी या ठिकाणच्या ग्रामस्थांची मागणी आहे. अ, काय सांगाल, बिबट्याचे हल्ले वाढलेत, आता तर बिबट्या रस्त्याच्या कडेला दबा धरून बसतोय आणि चालत्या वाहनावरती हल्ला करतोय.
आपण त्या दिवशी पाहिलं सी सी टी व्हीचं फुटेजमध्ये सहा वाजता सव्वा सहा वाजता बिबट्याने हल्ला केला होता एका मोटरसायकलवर. तो गंभीररित्या जखमी झाला. इथपर्यंत तो बिबट्याला हल्ला केल्यानंतर तो मोटरसायकलवर इथपर्यंत पडला, त्याच्या डोक्याला दुखापत झाली, त्याला हॉस्पिटलला नेलं. त्याच्यानंतर त्याच दिवशी संध्याकाळी अकरा वाजून तीन मिनिटांनी एक बिबट्या ह्या ऊसामधनं पलीकडच्या गवतामध्ये गेला. अकरा वाजून सात मिनिटांनी पुन्हा तो बिबट्या तिकडून पुन्हा ह्या ऊसामध्ये आला. दोन तीन मिनिटाच्या अंतराने एक पुन्हा अजून एक बिबट्या आणि त्याच्या पाठीमागे अजून परत दुसरा बिबट्या, आणि जो दुसरा बिबट्या गेला तो एका पिकअपवर हल्ला केला त्यांनी त्याच दिवशी संध्याकाळी सीसीटीव्ही फुटेजमध्ये दिसतंय. त्याच्यानंतर एक बाईकवाला आला होता, त्याच्यावरती हल्ला केला. म्हणजे हे बिबट्यांचं काहीतरी बंदोबस्त नक्कीच करायला पाहिजे.
अ, हल्ला करणारा हा एकच बिबट्या आहे का? हा बिबट्या इथं नेहमी फिरत असतो का?
नाही, त्या दिवशी सीसीटीव्हीच्या फुटेजमध्ये दोन बिबट्या आढळून आलेले आहेत.
खरं तर हल्ला करणारा हा एकच बिबट्या नाही तर दोन बिबट्या या ठिकाणी आढळून आलेत. काय सांगा, इथं दहशत आहे, लोक शेतात काम करतायत आणि आता बिबट्याचे हल्ले वाढलेत.
अ, सर, इथं दोन दिवसापूर्वी झालं आहे, सगळ्यांना माहीतच आहे. तर अ, त्या दिवशी ज्या गोष्टी झाल्या त्यानंतर आम्ही फॉरेस्ट खात्याला सांगितलं होतं की इथं पिंजऱ्याची सोय करा, पण आज तागायत काही पिंजऱ्याची आम्हाला सोय झालेली नाही. तर सगळीकडे भीतीचं वातावरण आहे. तर वन खात्याला अशी मागणी आहे तर लवकरात लवकर पिंजऱ्याची सोय करावा.
खरं तर वन विभागाने अजून इथे पिंजरे लावले नाहीत. ताई, काय सांगा, इथं बिबट्याचे हल्ले वाढलेत, आता बिबट्या तर रस्त्याने चालणाऱ्या गाड्यांवरती पण हल्ला करतोय.
आम्ही इथं कामाला येतो, आम्हाला पण भीती वाटते यायला जायला. आम्ही पायी येतो ना, मग काहीतरी घेतलं पाहिजे ॲक्शन. सर, स सहा वाजताच निघतो म्हणलं काय हे नाही ना, अंधार पण नसतो पडलेला तेव्हा. काहीतरी केलं पाहिजे, कारण लहान लेकरं पण असतात ना इथं, त्यांना पण.
ताई, बिबट्याची दहशत वाढली आहे, काय मागणी सरकारकडे?
सरकारकडे एकच मागणी आहे का बिबट्याने लव बिबट्या लवकरच उजेड असतानाच बिबट्या इथे येतो, हल्ला करतो गाड्यांवरती, याच्यावरती हल्ला करतो. लोक इथं फिरतात, उजेड असतानाच इथे एवढा लवकर हल्ला करतो, तर शासनाने काहीतरी निर्णय घ्यायला पाहिजे ना, याच्यावरती पिंजरा लावायला पाहिजे, काहीतरी हे करा. आम्ही पण इथे कामाला येतो, आम्ही सहा सव्वा सहाला आमची सुट्टी असते तेव्हाच अंधार पडायला लागतो. एवढ्या लवकर जर बिबट्याने हल्ला केला तर आम्ही कसं काय येते, आमचं त्याच्यावरतीच पोट आहे ना, त्याच्यावरतीच आम्ही का कामाला आलो तरच आमचं हे होणार आहे, उदरनिर्वाह चालणार आहे. ल- शासनाने काहीतरी लवकर याच्यावर निर्णय घ्यायला पाहिजे.
खरं तर या भागात शाळा आहेत, शाळकरी मुलं आहेत, ह्या मुलांमध्ये पण भीतीचं वातावरण आहे.
हो, शाळकरी मुलं पण इथं सायकलवरती प्रवास करतात. बिबट्या गाडीवरती हल्ला करतो, सायकलवर मुलं तर लहान मुलं इथं सायकलवरून प्रवास करतात, बिबट्या त्यांच्यावर पण हल्ला करू शकतो. पालकांवरची पालकांना पण मुलांची भीती आहे, मुलं लोक घरी येतात की नाही व्यवस्थित, रस्त्याने बिबट बिबट्या हल्ला करतो की काही मुलांवरती. त्याच्यामुळे लवकरच शासनाने याच्यावर काहीतरी निर्णय घ्यावा.
खरं तर या भागामध्ये बिबट्याची संख्या वाढली आहे आणि आता बिबट्यांचे हल्लेही वाढलेत. आता तर बिबट्या जो आहे हा महामार्गाच्या कडेला दबा धरून बसतो आणि जी चालती वाहनं आहेत या चालत्या वाहनावरती बिबट्याच्या हल्ल्याचं प्रमाण वाढलंय. त्यामुळे वन विभागाने या बिबट्यांच्या बंदोबस्तासाठी काहीतरी ठोस उपाययोजना करावी अशी मागणी येथील ग्रामस्थांनी केली आहे. असं असलं तर वन विभागाकडनं मात्र कोणत्याही प्रकारच्या अजून हालचाली या ठिकाणी पाहायला मिळत नाही आहेत. Sachin Todkar, news eighteen Lokmat, Otur, Pune.